सामाजिक कार्यकर्ते दीपक चव्हाण यांच्या स्पीड ब्रेकर रंगवणे अभियानाची इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद एका महिन्यात तीनशे चाळीस स्पीड ब्रेकर रंगवण्याचे केले रेकॉर्ड इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड करून दीपक चव्हाण यांचा अचिवर म्हणून सन्मान सांगलीतील शोलूस्टाईल सामाजिक कार्यकर्ते आणि सांगली महापालिकेचे ब्रँड अँबॅसेडर दीपक चव्हाण यांनी राबवलेल्या स्वखर्चाने स्पीड ब्रेकर रंगवणे अभियानाची इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झालेली आहे दीपक चव्हाण यांनी एका महिन्यात तीनशे चाळीस स्पीड ब्रेकर रंगवीत जागतिक रेकॉर्ड केलेला आहे यामुळे इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड करून दीपक चव्हाण यांचा अचिवर म्हणून सन्मान करण्यात आला इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड करून याबाबत नुकतीच घोषणा करण्यात आली दीपक चव्हाण यांनी आपल्या सामाजिक कार्याचा ठसा सर्व पसरवलेला आहे आत्तापर्यंत दीपक चव्हाण यांनी एक मे दोन हजार अठरापासून स्वच्छता मोहीम हाती घेतलेली आहे पर्यावरणपूरक काम केलं आहे नदी स्वच्छता यासाठी एड्स निर्मूलन यासाठी त्यांनी काम केलेलं आहे महापुरात आणि कोरोना काळातसुद्धा दीपक चव्हाण यांनी पाचशे पंचावन्न दिवस जनजागृती केलेली आहे याची दखल घेत दीपक चव्हाण यांची तत्कालीन आयुक्त नितीन कापडणीस यांनी महापालिकेच्या ब्रँड पदी नियुक्त केली तर आझाद एका अमृत महोत्सवाअंतर्गत त्यांनी पंच्याहत्तर ठिकाणी गाण्यांचे कार्यक्रम पूर्ण केले तर नुकताच दीपक चव्हाण यांनी आठ मार्च दोन हजार चोवीस ते आठ एप्रिल दोन हजार चोवीस या कालावधीत सांगली मिरज कुपळ शहर आणि उपनगर तसेच आजूबाजूच्या खेडेगावात रस्त्याभरील स्पीड ब्रेकरना स्वतःच्या खर्चाने पांढरे सुरक्षापट्टे मारीत सामाजिक बांधिलकी जपलेली आहे या एका महिन्याच्या काळात त्यांनी तीनशे चाळीस स्पीड ब्रेकर दिवसरात्र रंगवलेले आहेत तसेच यासाठी त्यांनी तीस ते पस्तीस हजाराचा खर्च केला आहे त्यांच्या या उपक्रमाची इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड करून दखल घेण्यात आलेली आहे इंडिया बुककडून दीपक चव्हाण यांच्या कामाची संपूर्ण माहिती घेत स्पीड ब्रेकर रंगवण्याचं रेकॉर्ड झाल्याचं सांगितलं आहे इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड करून नुकतेच दीपक चव्हाण यांची एक महिन्यात तीनशे चाळीस स्पीड ब्रेकर रंगवण्याचे रेकॉर्ड केल्याचं मुख्य संपादक डॉक्टर विश्वस्वरूप रॉय चौधरी यांनी जाहीर करीत याबाबतचे रेकॉर्ड झाल्याचे प्रमाणपत्र आणि मेडल पाठवले आहे दीपक चव्हाण यांच्या या रेकॉर्डमुळे सांगलीचं नाव पुन्हा एकदा देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचलं आहे सामाजिक उद्देशाने कोणताही स्वार्थ न बाळगता होणारे अपघात कमी व्हावेत यासाठी दीपक चव्हाण यांनी केलेल्या स्पीड ब्रेकर रंगवण्याची मोहीम आता जागतिक पातळीवर पोहोचली आहे या उपक्रमासाठी पत्नी प्रेरणा चव्हाण आई शालन चव्हाण आणि मित्र परिवार यांचे विशेष सहकार्य लाभले नमस्कार मी सामाजिक कार्यकर्ता दीपक चव्हाण गेले पंचवीस वर्ष विविध क्षेत्रामध्ये सामाजिक क्षेत्रात काम करतो आहे नुकतंच माझं एक अभियान पार पडलं या अभियानामध्ये मी एका महिन्यामध्ये साधारण तीनशे चाळीस स्पीड ब्रेकर हे स्वखर्चानं रंगवलेत त्याला सुरक्षा पांढरे पट्टे मारलेत ज्याच्यामुळं अपघाताचं प्रमाण हे कमी झालं कारण स्पीड ब्रेकर होते त्यावर पट्टे नसल्यामुळं अनेकदा अपघाताची संख्या वाढत होती आणि या संपूर्ण अभियानामध्ये संपूर्ण या एक महिन्यामध्ये तीनशे चाळीस स्पीड ब्रेकर आपण रंगवण्यात यश मिळवलं आणि याचीच दखल Record, या इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड याने या संस्थेने घेतली ज्याने ज्या संस्थेकडून अशा प्रकारे काम करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम केलं जातं अशा इंडिया बुक ऑफ रेकॉर्डनं माझ्या या स्पीड ब्रेकर अभियानाची दखल घेतली आणि आज माझ्या या अभियानाचं रेकॉर्ड बनलेलं आहे आणि इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये माझ्या या एक महिन्याच्या तीनशे चाळीस स्पीड ब्रेकर अभियान रंगवण्याच्या या अभियानाचं रेकॉर्ड जनरेट झालेलं आहे आणि आजच मला इंडिया बुक ऑफ रेकॉर्डकडून या सर्व साहित्य त्याचं कीट मेडल्स आणि इंडिया बुक सर्टिफिकेट हे सर्व गोष्टी मला आज प्राप्त झालेल्या आहेत मला आनंद वाटतो आहे की काम करणाऱ्या व्यक्तीच्या मागं असे संस्था या नक्कीच असतात आणि आपल्या पाठीवर मायाचा हात फिरवून पुढं जाण्याचं प्रोत्साहन देण्याचं काम अशा प्रकारच्या संस्था करत असतात मी सामाजिक बांधिलकी एक भान म्हणून स्पीड ब्रेकरचं अभियान हाती घेतलं होतं जेणेकरून आपण समाजातील अपघात आप टाळता येतील स्पीड ब्रेकरमुळे होणारे अपघात टाळता येतील आणि यामध्ये नक्कीच मला यश आलं कारण ज्या ज्या ठिकाणी मी स्पीड ब्रेकरवर पट्टे मारले तिथे तिथं अनेक लोकांना वे वेगाची मर्यादा कळाली आणि त्या ठिकाणी स्पीड ब्रेकरवर आपल्याला थांबायला लागतं हळू जावं लागतं याची भान आणि जाणीव करून देण्याचं काम मी, दे मी या अभियानामध्ये केलं आणि नक्कीच इंडिया बुक ऑफ रेकॉर्डचं मी मनापासून धन्यवाद मानतो की एक सामाजिक कार्यकर्त्याला आपण देशस्तरावर आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर या माध्यमातून पोचवलेला आहे नक्कीच यापुढच्या काळातसुद्धा या रेकॉर्डची दखल घेऊन यापेक्षाही चांगलं काम माझ्या हातून होईल अशी मी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो या अभियानामध्ये जे जे माझ्यासोबत सहभागी झाले होते त्या सर्वांचं माझ्या सर्व कुटुंबियांचं माझा मित्रपरिवार या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो आभार मानतो याचबरोबर जे प्रशासकीय अधिकारी आहेत ज्यांनी मला सातत्यानं या सगळ्या गोष्टीसाठी प्रोत्साहन दिलं त्यांचंही मी मनापासून आभार मानतो आणि अशाच प्रकारे सामाजिक कार्यकर्त्यांना माझा सल्ला राहील आपण काम करत राहा दखल घेतली जाते काम दाखवण्यासाठी करू नका तर दखल घेण्यासारखं काम करा म्हणजे आपल्याला कुठेही सांगायला लागत नाही की माझं काम हे आहे आणि माझं काम ते आहे याची खात्री या संपूर्ण यंत्रणेला होते आणि नक्कीच सामाजिक कार्यकर्त्यांनी याचं भान राखून काम करावं हो। इतकंच मी आणि सर्वांना आवाहन करतो बिरी रिपोर्ट एस बी एन मराठी सांगली